राहुरी नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी झाला. बुवासिंग बाबा मंदिरात प्रचाराचा नारळ फुटला. प्रचाराचा शुभारंभ पालिका निवडणुकीचा असला तरी माजी खासदार सुजय विखेंनी पुन्हा एकदा लंके तनपुरेंना थेट चॅलेंज दिलं. शिवाय आपला पराभव हा फक्त अपघात होता हे त्यांच्या मनातील शल्य पुन्हा एकदा त्यांनी बोलून दाखवलं. ते म्हणाले, नगर मनमाड रस्ता आता पूर्ण होऊन द्या. हा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण हा रस्ता केंद्र सरकारकडून पूर्ण काँक्रिटीकरणासह मंजूर करून आणू. आता मी जेव्हा हा रस्ता मंजूर करून आणू असं म्हणतो तेव्हा पुढच्या वेळी पदावर मीच असणार याची मला खात्री आहे. खासदार निलेश लंके यांच्या पुढच्या वेळी पुन्हा हिशोब चुकता केला जाईल हेच त्यांनी अनौपचारिक पद्धतीने सांगितलं. नेमकं काय म्हणाले सुजय विखे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four. Rahuri नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या प्रचाराचा प्रारंभ मंगळवारी ऐतिहासिक बुवासिंग बाबा मंदिर परिसरात झाला. शहरातील भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थक यांची यावेळी लक्षणीय उपस्थिती होती. हा कार्यक्रम भाजपच्या एकजुटीचे दर्शन घडवणारा ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील होते. युवा नेते अक्षय कर्डिलेही कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मंचावर भाजपचे सर्व उमेदवार, तालुका, शहर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात युवा नेते अक्षय कर्डिले भावूक झाले. पालिका भाजपच्या ताब्यात घेण्याची स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची इच्छा होती, त्यामुळे त्यांनी ही इच्छा पूर्ण करण्याची सर्वांची जबाबदारी आहे असं म्हणत त्यांनी वातावरण भावनिक केलं. यावेळी कर्डिले साहेबांच्या जय जयकाराने परिसर दणाणून गेला. सुजय विखेंनीही भाषणातून विकासाचे मुद्दे मांडले. येणारी निवडणूक ही राहुरीच्या विकासाचा निर्णायक टप्पा असेल. शहरातील पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य व्यवस्था, कचरा व्यवस्थापन, स्मार्ट सिटी सारख्या संकल्पना आणि नागरिकाभिमुख उपक्रम राबवण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी शहरात सामान्य नागरिकांसाठी अनेक महत्त्वपूर्ण काम केली. कर्डिले साहेबांच्या कार्याची पावती, त्यांच्यावर असलेल्या लोकांचा प्रेमभाव आणि त्यांच्या नेतृत्वावर असलेला दृढ विश्वास हे सर्व आता या निवडणुकीत दिसून येईल. त्यांच्या अधुऱ्या योजना पूर्ण करण्यासाठी आणि राहुरीच्या विकासाचा वेग वाढवण्यासाठी नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणे आवश्यक आहे. या कार्यक्रमानंतर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर मात्र विखेंनी जोरदार चिमटे काढले. खासदार लंके व माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचे नाव न घेता चांगलेच टोले लगावले. पत्रकारांनी नगर मनमाड रस्त्याबाबत विखेंना छेडले. त्यावर विखे म्हणाले, हा रस्ता कुणी मंजूर करून आणला, कुणामुळे झाला, कसा झाला, मंजुरी कधी मिळाली हे जनतेला माहीत आहे. राहुरीतील पंधरा किलोमीटरचा पहिला टप्पा येत्या पंधरा दिवसात पूर्ण होईल. तरीही काही जण रस्त्याची पाहणी करण्याचा फार्स करत आहेत, न केलेल्या कामाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मी पाहणी केल्यानंतरचा व्हिडिओ माझ्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर टाकला. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ते पाहण्यासाठी आले. एका प्रश्नाकडे पाहण्यासाठी त्यांना वेळ मिळाला ते महत्त्वाचं आहे, असं म्हणत त्यांनी खासदार लंके यांचं नाव न घेता टोला लगावला. या रस्त्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील जातीने लक्ष ठेवून आहेत व त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे काम वेळेत पूर्ण होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. आपला पराभव हा केवळ अपघात होता हेही त्यांनी स्पष्ट केले. रस्त्याच्याच प्रश्नावर बोलताना ते पुढे म्हणाले, ठेकेदारांच्या कामावर मी समाधानी आहे की नाही हा प्रश्न नाही.
हे काम होऊ द्या. या रस्त्याबाबत अनेक जण प्रश्न विचारतात, परंतु एकदा रस्ता पूर्ण होऊ द्या, त्यानंतर आपण थेट केंद्रातून या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी निधी आणू. आता आपण निधी आणू असं मी का म्हणतोय, तर मला माहीत आहे पुढच्या वेळी त्या पदावर मीच असेल. यावेळी जे घडलं ते फक्त एक अपघात होता, चुकीचा प्रचार होता. पुढल्या वेळी असं घडणार नाही. विखेंनी लंके तनपुरेंवर काढलेल्या याच चिमट्याची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, राहुरी नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.